कोल्हापूरच्या श्री क्षेत्र ज्योतिबा देवाच्या यात्रेत सातारा तालुक्यातील पाडळी गावाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. यात्रेतील एक नंबरची सासनकाठी म्हणून पाडळी गावाच्या सासनकाठीला मान मिळतो. यात्रेसाठी शेकडो भाविक ग्रामस्थ आजही बैलगाडीतून कोल्हापूरला जातात. शनिवारी 20 एप्रिल रोजी दुपारी वराडे गावच्या हद्दीत बैलगाड्यांचं आगमन झालं. प्रतिवर्षाप्रमाणे तळबीडचे महेंद्र मोहिते यांनी पाडळीहून आलेल्या ग्रामस्थांचे स्वागत करून त्यांच्यासाठी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. दुपारी 2:30 वाजता बैलगाड्यांचं ज्योतिबाकडे प्रस्थान झालं. यावेळी ज्योतिबाच्या नावानं चांगभलं असा गजर करण्यात आला. तळबीड तालुका कराड येथील महेंद्र मोहिते यांचे वराडे गावच्या शिववेशीवर निवासस्थान असून गेल्या 2 दशकांपासून पाडळीहून आलेल्या बैलगाड्या येथे थांबतात. ज्योतिबा देवाचा गजर, धार्मिक कार्यक्रम व महाप्रसादाचं आयोजन केलं जातं. शनिवारी वराडे गावच्या शिववेशीवर महेंद्र मोहिते तळबीडकर यांच्या निवासस्थानी बैलगाड्या येऊन विसावल्या. मोहिते कुटुंबियांनी बैलगाड्याचे पूजन करून पाडळीहून आलेल्या ग्रामस्थांचे स्वागत केले. दुपारच्या विश्रांतीनंतर बैलगाड्या ज्योतिबाकडे रवाना झाल्या.
मी संभाजी शिवाजी गुरव, राहणार पाडळी, तालुका जिल्हा सातारा. तीर्थक्षेत्र पाडळी, मानाची सासनकाठी क्रमांक 1. काल रात्री पाडळी येथून बैल पानपीठवाले व बैलगाड्या तिथून पाडळीतून निघून शिवडे येथे मुक्कामाला आलेले आहेत. तळबीडचे महेंद्र मोहिते यांच्या इथं परंपरेनुसार आमच्या बैलगाडीवाल्यांना महाप्रसादाचं नियोजन करण्यात आलेले आहे.